माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत आज सुषमाजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा चोवीसावा भाग घेऊन आली आहे. तेविसाव्या भागात मी तुम्हाला सांगितलं की समुद्राने दिलेल्या सल्ल्याप्रमाणे रामाने नलाला समुद्रावर लंकेपर्यंत सेतू बांधण्याची आज्ञा केली आणि त्याप्रमाणे सतत पाच रात्री आणि पाच दिवस अखंड परिश्रम करून वानरसेनेने हा सेतू बांधून काढला. इकडे लंकेमध्ये आपण रावणाला केलेला उपदेश रावण काही ऐकत नाही आणि त्यांनी रामाशी युद्धाची तयारी सुरू केली आहे. हे बघून अगदी निराश आणि अपमानित झालेला बिभीषण आकाशमार्गाने आपल्याबरोबर आपले चार सशस्त्र असे राक्षस मित्र घेऊन निघून आला. आता पुढे काय झालं ते सांगते. हां, बिभीषण रामाकडे येऊन पोचला. त्याने रामाला प्रणाम केला आणि आपण कोण आहोत, कशासाठी आलो आहोत हे सगळं रामाला सांगितलं. पण वानर सेनेचा काही बिभीषणावर विश्वास बसेना, कारण रावण किती कपटी आहे हे सगळ्यांना चांगलंच ठाऊक होतं. रावणाने नक्कीच या पाच जणांना आपल्याकडे शस्त्र घेऊन पाठवलं आहे, म्हणजे संधी साधून ते नक्कीच आपल्याला ठार करतील असं सगळ्या वानरांना वाटायला लागलं. पण हनुमानाने पुढे होऊन सांगितलं की रामा, हा खरोखरच बिभीषण आहे. मी लंकेमध्ये असताना जेव्हा रावणाच्या सैनिकांनी मला पकडून रावणाच्या दरबारात हजर केलं तेव्हा रावणाने मला ठार करण्याची त्यांना आज्ञा केली. पण बिभीषणाने त्याला आठवण करून दिली की दूताला मारणं हा अधर्म आहे. बिभीषण खरोखरच खूप सज्जन आहे आणि या युद्धामध्ये तो म्हणतो त्याप्रमाणे आपल्याला त्याची खूप मदत होणार आहे. हनुमानाचं हे बोलणं रामाला सुद्धा पटलं आणि रामाने हे सुद्धा सांगितलं की जो मला शरण येतो त्याला अभय देणं, त्याचं रक्षण करणं हे माझं व्रतच आहे. अशा रीतीने बिभीषणाचा वानरसेनेमध्ये प्रवेश झाला. रामाने बिभीषणाला सांग विचारलं की रावणाच्या सैन्याची शक्ती किती आहे हे तू मला सांग. तेव्हा बिभीषणाने अगदी सगळी बित्तम बातमी रामाला पुरवली. रामाने त्याला सांगितलं की रावणाला ठार करून लंका जिंकल्यानंतर मी तुलाच लंकेचा राजा बनवेन. आता सगळ्यांची लंकेकडे प्रस्थान करण्याची वेळ झाली होती. हनुमानाने आपल्या उजव्या खांद्यावर रामाला आणि डाव्या खांद्यावर लक्ष्मणाला घेतलं आणि ती प्रचंड वानरसेना तो लांबच लांब पूल, तो लांबच लांब सेतू पार करून लंकेपर्यंत येऊन पोचली, लंकेच्या किनाऱ्यावर येऊन पोचली. आल्याबरोबर त्यांनी लंकेला चारही बाजूंनी वेढा घातला. रामाचं सैन्य आपल्या लंकेपर्यंत येऊन पोचलं आहे हे रावणाच्या गुप्तहेरांनी त्याला येऊन सांगितलं आणि त्यामुळे रावण थोडासा अस्वस्थ झाला. आता काय करावं, तर त्याला एक कल्पना सुचली. त्याच्याकडे एक विद्युत जिव्ह नावाचा एक राक्षस होता. त्याला मायावी विद्या म्हणजे जादूची विद्या येत होती. त्याला रावणाने सांगितलं की तू रामाचं शिर म्हणजे डोकं आणि त्याचं धनुष्य तुझ्या जादूने तयार कर, ते घेऊन आपण सीतेकडे जाऊ.
त्याप्रमाणे विद्युज्जिव्हानी अगदी हुबेहूब रामासारखं दिसणारं रामाचं शिर आणि धनुष्य तयार केलं. ते घेऊन सीतेकडे गेल्यावर ते सीतेला दाखवून रावण विकट हास्य करून तिला म्हणाला की सीते, हे बघ, तुझ्या त्या पराक्रमी रामाला आणि त्याच्या संपूर्ण सैन्याला मी ठार करून टाकले आहे. त्यांच्यापैकी कोणीही आता जिवंत नाही. तेव्हा तू त्याचा नाद सोड आणि माझ्याशी विवाह कर. रामाचं ते धडाशिवाय म्हणजे बाकी शरीराशिवाय असलेलं शिर बघून सीता दुःखाने बेभान झाली. ती जमिनीवर पडून जोरजोराने आक्रोश करायला लागली आणि रडत रडत ती रावणाला म्हणाली की रावणा, आता तू मलासुद्धा मारून टाक, कारण माझ्या रामाशिवाय मी क्षणभर देखील जिवंत राहू शकत नाही. तेवढ्या आणि सीता बेशुद्ध पडली. तेवढ्यात रावणाकडे त्याचा दूत आला आणि त्याने त्याला सांगितलं की तुमचे सेनापती प्रहस्त यांना तुम्हाला आत्ता ताबडतोब भेटायचं आहे. आपल्या सेनापतीला भेटण्यासाठी रावण तिथून निघून जाताच ते जादूने निर्माण झालेलं शिर आणि धनुष्य देखील नाहीसं झालं. सीतेवर पहारा करणाऱ्या राक्षसींमध्ये सरमा नावाची एक राक्षसी होती. ती स्वभावाने चांगली होती आणि त्यामुळे ती सीतेची मैत्रीण झाली होती. तिने सीतेला शुद्धीवर आणलं आणि तिने सीतेला सांगितलं की अगं, रामाला काहीही झालेलं नाही, राम अगदी सुखरूप आहे आणि आपलं सैन्य घेऊन तो लंकेच्या किनाऱ्यावर येऊनसुद्धा पोचलेला आहे. हे ऐकून सीतेला खूप आनंद झाला आणि तिचं दुःख कुठल्या कुठे पळून गेलं. आता लढाई करायची, पण त्याच्या आधी ती लढाई टाळण्याचा एक शेवटचा उपाय म्हणून रामाने शिष्टाई करण्यासाठी अंगदाला रावणाकडे पाठवलं. शिष्टाई म्हणजे युद्ध टाळण्यासाठी केलेली शेवटची बोलणी. अंगद राम रावणाकडे आला आणि त्यांनी रामाचा निरोप सांगितला की अजूनही वेळ गेलेली नाही, रावणा तू पुन्हा एकदा विचार कर आणि लंकेचा विनाश टाळण्यासाठी सीतेला आमच्याकडे परत पाठव. पण रावणाने अहंकाराने अंगदाचा अपमान करून त्याला त्या ठिकाणून हाकलून दिलं. रावणाचे आजोबा माल्यवान यांनीसुद्धा रावणाला हाच सल्ला दिला, पण रावणाने त्यांचंसुद्धा ऐकलं नाही. झालं, आता दोन्ही बाजूंनी युद्धाची जोरदार तयारी सुरू झाली. बालमित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. पण आजची गोष्ट ऐकत असताना शेवटी तुम्हाला लक्षात आलं का की रामाने हे युद्ध टाळण्यासाठी अगदी शेवटपर्यंत प्रयत्न केले. आपण या युद्धात हरू अशी भीती रामाला वाटत होती म्हणून त्याने असं केलं असेल का? मुळीच नाही. आपल्या पराक्रमावर रामाचा विश्वास होता आणि आपली बाजू सत्याची आहे, त्यामुळे विजय आपलाच होणार आहे हे देखील रामाला माहीत होतं. पण युद्ध म्हटलं की भयंकर विनाश, भयंकर संहार होतो, लाखो लोक मरण पावतात, लाखो लोक जखमी होतात, प्रचंड पैसा खर्च होतो. जो जो पैसा विकासासाठी वापरता येईल तो पैसा युद्धासारख्या गोष्टीवर खर्च होतो आणि प्रदूषण देखील खूप मोठ्या प्रमाणावर होतं. हे सगळं टाळण्यासाठी रामाने हा एक शेवटचा उपाय म्हणून प्रयत्न केलेला होता. आपल्या प्रजेचं हित जाणणारा हा राम खरोखरच एक अतिशय थोर असा राजा होता हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं, हो की नाही? आणि आता हनुमानाने रामाला आणि लक्ष्मणाला आपल्या खांद्यांवर बसवून लंकेपर्यंत कसं नेलं ते मी तुम्हाला एका चित्रातून दाखवणार आहे. हां, आवडलं ना तुम्हाला हे चित्र? चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.